एकच महिना दगड पोटाला बांधून बघा, आईची उपकार कळाल्याशिवाय राहणार नाही. 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले कृतार्थ जन्म देऊनी, देऊनी तुला संस्कार. आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. असोनी माझा स्वभाव व्यर्थ, असोनी माझा स्वभाव व्यर्थ, परी लाडके रे तुझे रे अपत्य. मुलाचा स्वभाव कसाही असू द्या महाराज, अहो पिणारा मुलगा असू द्या, आई म्हणते नाही माझा मुलगा पिणार नाही. अरे पेला असेल तो, पण संगतीमुळे पेला असेल. असोनी माझा स्वभाव व्यर्थ, परी लाडके रे तुझे रे अपत्य, देवोनी तुला आधार. आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.